कधी फूट पडलेली नाही आणि ही एकमेव संघटना याची कुठल्याही प्रकारची शाखा ओपन न होता एका छताखाली सर्वच इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया, पोर्टलचे मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, हे सर्व एका ठिकाणी येऊन राहुल भाऊ पोहरकर यांच्या मार्गदर्शनात नेहमीच त्यांचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी लाभतच असते आणि त्यांच्या मार्गदर्शनातच ही संघटना जी आहे ही आजवर एक संघ टिकलेली आहे आणि ही संघटना कायमस्वरूपी अशाच प्रकारे एक संघ टिकावी यासाठी सर्वच पत्रकारांनी एकजुटीनं काम करणं गरजेचं आहे. या संघटनेचे काही पदाधिकारी दुसऱ्या संघटनेत जरी असतील, परंतु विश्वासातली एकमेव संघटना जी असेल ती टीव्ही जर्नलिस्ट संघटना आहे. आपल्या संघटनेशी आपण प्रामाणिक राहावं अशाच प्रकारे.
तुम्हाला शुगर फ्री पाहिजे होतं.
हेलो. हाँ, राहुल भाऊ के लिए मैं एक शेर पेश कर रहा हूँ. कैप्टन है इसलिए कर रहा हूँ. हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, बड़ी मुश्किल से होता है चमन में कदावर पैदा.
विविध विषयावर या ठिकाणी चर्चा झालेल्या आहेत. जिल्हाध्यक्ष सर्वांच्या शब्दसुमनाने समितीकडून या ठिकाणी
पुन्हा एकदा.
टीव्ही जर्नलिस्ट संघटनेचा.
टीव्ही जर्नलिस्ट संघटनेचा. पत्रकार एकता.
टीव्ही अँड डिजिटल मीडिया संघटनेचा. राहुल भाऊ, तुम आगे बढ़ो.
राहुल भाऊ, तुम आगे बढ़ो.
जर्नलिस्ट असोसिएशनचं आज सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेमध्ये आज संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राहुलभाऊ पहुरकर यांच्या मार्गदर्शनात ही सभा पार पडली. सर्व ज्येष्ठ सदस्य, नवीन पदाधिकारी सर्व या सभेला हजर होते आणि यामध्ये माझ्यावर जिल्हाध्यक्ष म्हणून, घाटाखालील जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली. ही जबाबदारी सर्वांच्या सहकार्याने, साथीने यशस्वीपणे पार पडेल याची मी सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो.
काय आव्हाने असतील?
डिजिटल मीडिया आणि टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन समोर आपण बघत असाल की पत्रकारांसमोर खूप मोठी मोठी आव्हाने आहेत. त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहेत, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार आहेत. या सर्व प्रश्नांना त्यांना समर्थ साथ देण्यासाठी ही संघटना आहे आणि नक्कीच सर्व संघटना, सर्व पदाधिकारी या पत्रकारांच्या पाठीशी राहून त्यांना यथोचित न्याय मिळवून देईल अशी मी यावेळी ग्वाही देतो.